भाजप <zatter> करतो <speak. struggled formal> <zatter speak. zatter speak. Onion> अरे या फडवीस सरकारचं करायचं काय एकशे चाळीस कोटी रुपया रस्ता नसतो किती भाजप सरकारचं करायचं काय कोटी रस्ता नसतो स्थगित सरकारचं करायचं काय अरे या सरकारचा फडणवीस सरकारचा सरकारचा जीवाशी खेळणारा अरे भाजप सरकारचं करायचं काय शहरातील विकास कामाला स्थगिती देणारा भाजप सरकारचा अरे भाजप सरकारचं करायचं काय शहरात नागरिकांच्या जीवाशी खेळायला भाजप सरकारचा कामाला खिळ घालायला भाजप सरकारचा अरे भाजप सरकारचं करायचं काय स्थगिती सरकारचं करायचं काय सारा शिवसराचं वाटण कदा भाजप सरकारचा नागरिकांच्या जीवाशी खेळायला भाजप सरकार धाराशिव नगरपालिकेला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की ती तीन महिन्यामध्ये अपेक्षित होतं परंतु मागील महिन्यापासून या ठिकाणी शहरातील नागरिकांना सोबत घेऊन वेळोवेळी आंदोलन करण्यात आली परंतु या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात आलं या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी आले आणि आम्हाला उपोषण करताना महाविकास आघाडीच्या त्यांनी शब्द दिला या ठिकाणी आपण बघतो की नगरपालिका पंचवीस पंचवीस तीस टक्के नगरपालिकेमध्ये केली जातात परंतु भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांच्या मर्जीतला असलेला रा कॉन्ट्रॅक्टर राजमेरा याला पंधरा टक्के आव्हाना निविदा मंजूर करण्याचा त्याचा घाट होता परंतु महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि शहरवासीचं म्हणणं होतं की सध्या नगरपालिकेची परिस्थिती बिकट आहे जर पंधरा टक्के आव्हान टेंडर त्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालं तर ज्याचे बावीस कोटी रुपये या शहराला बुरधाट लागला असता नागरिकांना बुरधन सोसावा लागला असता जेणेकरून या नागरिक बुरदान पडला असता आमची मागणी होती की महाविकास आघाडीचे पर्याय वाटत होता की लवकरात लवकर ही विकास कामे चालू हवी हो परंतु जाणून बुजून या विकास कामाला खेळ मांडण्यात आली होती आमचं म्हणणं आहे तुम्ही सत्ता आले विकास कामं खेचून आणल्यावर तुमची स्पर्धा असली पाहिजे जर भाजप सरकारने शंभर कोटी आणले तर शिंदे गटाने दोनशे कोटी आणले पाहिजे आणि विकास निधी आणून खेचून आणून या जिल्ह्यातील या शहरातील रस्ते करा रस्ते तर नागरिक तुम्हाला श्रेय देणार नाही त्याच्यामुळे तुम्ही एकमेकाची आडवाडी आणि जीरवाजी करू नका आपण बघितलं असताना मागच्या आठ महिन्यापूर्वी जिल्हा नियोजन समितीची तक्रार त्याच्यामध्ये अनियमितता झाली म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमदार पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आणि तसेच एकशे चाळीस कोटीच्या कामामध्ये अनियमितता झाली म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी एकनाथ शिंदेसाहेबांकडे तक्रार दिली म्हणून या विकास कामांना शिंदे फडणवीस सरकारने काल परवाची स्थगिती दिली आमचं एकच म्हणणं आहे नागरिकांच्या जीवाशी तुम्ही खेळू नका शहराचं वाढव करू नका सत्ता कशासाठी असते सत्ता ही विकास कामं करण्यासाठी असते जर तुम्ही विकास कामे केली असती सत्ता तुमची गर्दी दिली दिल्लीपर्यंत आहे तुम्हाला अठरा महिने वेळ का लागला याचं उत्तर भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांनी शहरवाशिया द्यावं पूर्ण गावभर त्यांनी बॅनर लावले मागच्या दोन वर्षापूर्वी पण त्यांनी धाराशिव शहरात एकशे चौपन्न कोटी रुपये मंजूर झाले धाराशिव शहर म्हणून बॅनर लावले परंतु दोन वर्ष झालं त्यांची सत्ता गर्दी दिली दिल्लीपर्यंत असताना आज परत त्यांनी बॅनर लावले की धन्यवाद देवा बाबू एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर केले परंतु तुम्हाला अठरा महिने का लागले हे धाराशिव शहरातील उत्तर द्यावं आणि शहरातील रस्ते एकशे चाळीस किलोमीटर मंजूर आहेत ती कामे तात्काळ था चालू व्हावे ही आमची प्रथम महाविकास आघाडीच्या वतीनं मागणी आहे ही जर कामे चालू नाही झाली तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करत राहू